नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी नलिनी नवीन, बंगलोरला राहते. भगवत धर्मा कार्यक्रम व कोर्सेसमध्ये नियमितपणे भाग घेतल्यामुळे माझे दुःख पूर्णपणे संपले आहे. पुढे वाहून नेणे अजिबात नाही. तुलनाही आता नाही. संघर्ष व संभ्रमही आता खूप प्रमाणात कमी झाले आहेत. भूतकाळाचा किंवा वर्तमान काळाचा कुठल्याही प्रकारचा आघात धरून बसणे आता नाही. सर्व प्रकारचे दुःख नाहीसे झाले आहे आणि प्रसंग किंवा व्यक्तींच्या संदर्भातील चार्जही आता राहिला नाही. अपराधभावना पूर्णपणे संपली आणि माझी भीतीही. अनावश्यक विचार पूर्णपणे थांबले. विचार नक्कीच येतात, पण ते केवळ कार्यानुरूप विचार असतात. जास्तीत जास्त वेळ मी शांततेच्या अवस्थेत असते. आंतरिकरित्या शांती व आनंद आहे. ईश्वराची उपस्थिती आंतरिक व बाह्य रूपाने खूप शक्तिशाली झाली आहे. अशा अद्भुत मुक्ती स्थिती मला प्रदान केल्याबद्दल मी श्री परमज्योतींची चिरंतन आभारी आहे. धन्यवाद श्री परमज्योती. अनंत कोटी धन्यवाद श्री परमज्योती.